मनात उमटवणारं असं शीर्षक आहे. जसं खिंडार हा शब्द फार महत्त्वाचा आहे. अनेक नमस्ते, मी डॉक्टर ashutosh javadekar तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय book bro च्या या नव्या कोऱ्या अशा एका मस्त एपिसोडमध्ये, जिथे मी अतिशय गंभीर अशा एका लेखनावर बोलणार आहे, पण जे अत्यंत सहृदयतेने केलंय. सदयता हा त्या लेखनाचा स्वभाव धर्म आहे आणि त्यात कविता देखील आहे, कारण मुळात ज्या कवयित्री आहेत, ज्या अख्ख्या महाराष्ट्राला मराठी मनांना सुपरिचित आहेत, sanjivani bokil, त्यांचा हा नवा कथासंग्रह आत्ता आला आहे आणि त्याचं नाव आहे कवडशांचे फूल. अतिशय सुंदर असं तुम्हाला इथे मुखपृष्ठ दिसेल आणि ते शीर्षकही फार छान आहे, कवडशांचे फूल. त्यातून संजीवनी बोकिलांमधली जी कवयित्री आहे ती आपल्याला डोकावते आणि पुढे त्या अंतरंगात ती डोकावते का नाही यावर जाण्याआधी मला या पुस्तकाच्या बहिरंगाविषयी सांगू दे, कारण हे फार सुंदर प्रोडक्शन असलेलं पुस्तक झालंय. दिलीपराज प्रकाशनाने हे प्रसिद्ध केलंय. डॉक्टर रवींद्र शोभणे सरांचा मागे एक मोठा पाठराखणीचा मेसेज देखील खरं तर आहे सगळा. आणि या पुस्तकातलं सगळ्यात मोश मोठं वैशिष्ट्य जे मला जाणवलं ते म्हणजे त्याच्या आत अतिशय सुंदर चित्र आहेत, म्हणजे ती संतोष घोंगडे यांनी काढली आहेत. प्रत्येक कथेच्या आधी, आता हे बघा, हे रिकन्स्ट्रक्शन नावाची कथा आहे, त्याच्या आधी हे एक सुंदर चित्र काढलंय आणि न त्याचं अनुक्रमणिका आणि एकंदर मांडणी देखील आहे, ती देखील अतिशय छान केली आहे. मांडणी कोणी केली एक मिनिट मी बघतो हा, कारण मी खरं बघायचं राहून गेलं. आपल्याला हे डिटेल्स आपण वाचक म्हणून विसरतो, ते नाही विसरायला पाहिजे. आतली मांडणी अर्चना कुलकर्णी यांनी केली आणि आतील चित्र जे आहेत संतोष घोंगडे आणि जे हे छान मुखपृष्ठ आहे ते श्रीधर आंबोरे यांनी आहे. मला प्रत्येक कथेच्या मागे असलेलं असं जे हे चित्र आहे, थोडंसं ए आय स्वरूपाचं म्हणता येईल, डिजिटल स्वरूपाचं म्हणता येईल, अशी देखील यात ही चित्र आहेत. ही अतिशय समृद्ध करणारी वाटली. आऊट घटकेची राणी या प्रकरणाचं शीर्षक तो जो सगळ्या कथेतला मूड आहे तो दाखवणार आहे. असं उत्तम बहिरंग असलेलं हे पुस्तक आहे आणि त्याचा अंतरंग अर्थातच तितकंच चांगलं किंबहुना त्याहून अधिक समृद्ध वाचकाला करणारं असं आहे आणि त्याच्याविषयी आता आपण बोलूया. कथा हा वाङ्मय प्रकार मराठी साहित्यात अत्यंत महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला सांगायला नको. आणि मला नेहमी इंग्रजी आणि मराठी साहित्याची तुलना असं करताना वाटतं की इंग्रजी साहित्यामध्ये कादंबरी ही खूपच खरोखरी अनेक शतकांपासून पुढे गेलेली आहे आपल्या अनेक भारतीय भाषांपेक्षा. पण कथा हा जो वाङ्मय प्रकार आहे तो अनेक जागतिक भाषांमध्ये उत्तम दिसला तरी मराठीत तुम्ही जर नीट बघाल या मागच्या एक सगळ्या शतकातली कथा, तर ती फार झपाट्याने इव्हॉल्व्ह झाली आहे. एखादं लहान मूल बघता बघता पटकन एकदम मोठं होऊन जावं तशी मराठी कथा पटकन मोठी झाली, ज्याला आपण मराठी कथेचे नवकथाकार असं म्हणतो, असं गंगाधर गाडगीळ आणि भावे आणि ही सगळी मंडळी होती, यांनी ती मराठी कथा एका अर्थाने वयात आणली. त्यानंतर अनेक टप्पे ओलांडत आज आपण इथे आहोत की जिथे खूप नवे लेखक अतिशय उत्तम कथा आपल्याला मांडताना आढळतात. आजही दिवाळी अंक जे अनेक वाचक विकत घेतात ते पहिल्यांदा उघडल्यानंतर कथा हा वाङ्मय प्रकार त्यांना सगळ्यात आवडीचा असतो. कथा आधी वाचून काढतात आणि त्याच्यामध्ये नव्या आणि जुन्या लेखकांच्या कथांना ते दाद देतात. काय असतं या वाङ्मय प्रकारात असं वैशिष्ट्य की ज्यामुळे वाचक त्याला गुंगून जातात? एकतर कथा या वाङ्मय प्रकाराचं सगळ्यात मोठं बलस्थान असं आहे की कमीत कमी शब्दांमध्ये खूप जास्त आशय मांडणारे जे दोन वाङ्मय प्रकार आहेत महत्त्वाचे, त्यातला तो एक आहे. अर्थात पहिला कविता की ज्यात कमाल म्हणजे अगदी कमीत कमी शब्दात कमाल आशय मांडला जातो. पण कथेमध्ये देखील, विशेषतः लघुकथेमध्ये तर नक्कीच, की शब्दसंख्या मर्यादित असते. कादंबरी इतका त्याला मोठा पसारा फुलवण्याची मुभाच नसते त्या वाङ्मय प्रकाराची, आणि त्यामुळे कथा लिहिणं लोकांना वाटतं इतकं सोपं नाही आहे, कारण सगळा जो मोठा पट असतो तो तुम्हाला छोट्या शब्दात मांडायला लागतो. आणि दुसरं कथेमधलं एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की कथा ही ना पटकन वाचकाला दुसऱ्या जगात घेऊन जाते किंवा घेऊन जायला पाहिजे. संजीवनी बोकिलांचा जो हा आता मी उत्तम कथासंग्रह वाचतोय त्याचं सगळ्यात मोठं पहिलं मला तुम्हाला निरीक्षण जे माझं वाचक म्हणून झालं ते सांगायला आवडेल की त्यात तुम्ही कथा वाचायला घेतलीत की एका परिच्छेदात आपण वेगळ्या जगात जातो. तुम्ही जिथे कुठे बसलाय तिथे तुम्ही राहतच नाही. समजा तुम्ही औट घटकेची राणी नावाची कहाणी वाचत असाल तर तुम्ही पोचलातच हैदराबादमध्ये, इतकं त्या कथेचं मला वाटतं सामर्थ्य आहे. आणि ही फार एक मूलभूत प्राथमिक पण महत्त्वाची पूर्वअट असते चांगल्या कथेची, ती हा कथासंग्रह पूर्ण करतो. या कथासंग्रहात एकूण सात कथा आहेत आणि त्या सगळ्या कथांची शीर्षकं मुद्दा मी वाचून दाखवणार आहे, कारण मला नेहमी वाटतं की शीर्षकं हे एक कथाकाराचं ना बलस्थान दाखवून देणारी गोष्ट असते. तर रिकन्स्ट्रक्शन म्हणजे आज आपण आत्ता मी इथे माझ्या बिल्डिंगच्या गच्चीत आहे आणि तुम्ही मागे इथे असं जरा पसरलं तर आमची हिरवाई उरली आहे, तीही जाणार आहे सगळे रिडेव्हलपमेंट होऊन, हे मला माहिती आहे. पण रिकन्स्ट्रक्शन, हरवलेले साम्राज्य, गावाहून गावाकडे, औट घटकेची राणी, कवडशांचे पूल, सावली खालचं ऊन आणि खिंडार अशी शीर्षक आहेत. प्रत्येक शीर्षक हे अतिशय मोठी अशी दृकश्राव्य जाणीव वाचकाच्या मनात उमटवणारं असं शीर्षक आहे. जसं खिंडार हा शब्द फार महत्त्वाचा आहे, अनेक पद्धतीच्या असोसिएशन्स खिंडार म्हटल्यानंतर असू शकतात, किंवा औट घटकेची राणीमध्ये एकदम तुम्हाला सगळा मायथॉलॉजिकल बेस देखील कदाचित आढळू शकतो. रिकन्स्ट्रक्शन हा मुद्दाम इंग्रजी शब्द जेव्हा लेखिका वापरते तेव्हा तिला काहीतरी त्यातनं वेगळं सूचित करायचं असतं हे आपल्याला उघड होतं. आणि हरवलेले साम्राज्य असं जेव्हा ती म्हणते तेव्हा त्याच्यामध्ये देखील एक जे हरवलेपण आहे, तुटलेपण आहे, जे या कदाचित कथासंग्रहात आपल्याला पदोपदी आढळणार आहे, याचं पूर्वसूचन वाचकाला होतं. आज एपिसोडमध्ये सगळ्या कथांचा तर आपण काही गोषवारा घेऊ शकत नाही, त्याची जी उत्तम बलस्थान आहेत कथेची त्यावर मुळात तिथे शोभणे सरांनी लिहिलंय, भारत शासनाने लिहिलंय आणि खुद्द लेखिकेने देखील मनोगत लिहिलंय. पण मला दोन कथांवर बोलायला आवडेल, एक रिकन्स्ट्रक्शन आणि दुसरी औट घटकेची राणी. रिकन्स्ट्रक्शन या कथेचं खरं घाट आहे तो तसं म्हटलं तर ज्याला आपण घरगुती म्हणू शकतो असं आहे. पण असं असतं की ते ग्लोबल संवेदन एका घरगुती याच्यावर काही नसतं, ते कशा पद्धतीने मांडलंय आणि किती खोल जाऊन मांडलंय यावर कथेचा पोट ठरतो. तर खरं एक साधी कहाणी की एक नवरा बायकोंचा संसार आहे आणि त्याच्यातला नवरा हा आता बँगलोरला शिफ्ट झाला, I T कंपनीत असावा बहुतेक, आणि त्याचं आता दुसरीकडे अफेअर झालंय. आणि ही जी विद्या नावाची आहे, जी सून आहे, तर तिला हे सगळं कळलंय आणि त्यांचा संसार तुटण्याकडेच आहे. आता काउन्सिलरकडे जात आहेत आणि घटस्फोट होणार आहे. त्याच्यामध्ये नेहमीच्या सगळ्या ज्या प्रतिक्रिया येऊ शकतील त्यापेक्षा सासू आणि सून यांचं जे सगळं एक नव्याने प्रस्थापित झालेलं नातं आहे आणि सासूला कळतंय की आपला मुलगा हा चुकलेला आहे आणि त्यामुळे ती त्या सुनेची ज्या पद्धतीने बाजू घेते, सुनेला ती मुलीसारखं ज्या पद्धतीने प्रेम करते आणि त्याच्यानंतर म्हणजे त्या मुलाचा मामाही असतो तर तोही ज्या पद्धतीने आधार देतो, तर ते सगळी जी पात्र आहेत, ते जे संवेदन आहे ते अतिशय सुंदर रेखाटलंय. मला सगळ्यात या कथेतलं वैशिष्ट्य वाटलं की संजीवनी बोकिलांना ना पुरुष कळलाय. नाही तर अनेकदा लेखिकांचा हा खरोखर प्रश्न असतो आणि लेखकांचाही असतो की स्वतःच्या लिंग ओळखीच्या पलीकडे पात्र रंगवताना अनेकदा त्यांना जाता येत नाही. पण इथे असं आहे की खूप सहजगत्या संजीवनी बोकील स्त्री संवेदन जितकं इथे एकूणच कथासंग्रहात मांडतायत तितकंच त्यांचं पुरुष पात्रांचं भानही पक्कं आहे. तो यश कसा वागेल तरुण मुलगा आता, ते मामा कसे वागतील, जे वृद्ध पुरुष आहेत ते, तर पुरुषाचं मन देखील या लेखिकेला नक्की कळलंय. आणि त्यातलं एक चांगलं भाषा वैशिष्ट्य मला जाणवलेलं असं की उगीच सारखी कविता मध्ये येत नाही. म्हणजे कवयित्री असल्यामुळे मला आधी भीती होती की कशी असेल भाषाशैली, तसं नाही आहे, पण जेव्हा पाहिजे तेव्हा इतकी छान येते आणि विचार घेऊन येते. एक तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवतो. त्यांनी असं म्हटलंय की क्षणभर उमाताईंच्या मनात आले, काय दोष या वेलीचा आणि काय अधिकार या उन्मत्त पावसाचा. वाऱ्यानं थरथरणाऱ्या त्या वेलीकडे आत्मीय नजरेनं बघताना उमाताईंना दिसलं की असंख्य कळ्या ताज्या तव्यानं होऊन वेलीच्या अंगा खांद्यावर नाचत होत्या, उमलण्यासाठी उत्सुक होऊन. उमाताईंना वाटलं अत्याचाराला उत्तर द्यावं तर असं, अधिकाधिक बहरून असं सामोरं जावं, फुलण्याची धमक मिरवून. असं फार सुंदर संवेदन या कथेमध्ये मांडलंय. सकारात्मकता आणि जीवनातलं जे चांगलं आहे त्याच्यावर असणारी श्रद्धा हे या सगळ्या कथांचं सामायिक वैशिष्ट्य असं म्हटलं तर खोटं ठरणार नाही. रिकन्स्ट्रक्शन या कथेच्या शीर्षकातच मुळात आहे पुनर्जीवन. मला it pray love या चित्रपटातला प्रसंग आवडला, जेव्हा ती म्हणजे एलिझाबेथ गिल्बर्ट पुस्तक आहे पण जुलिया रॉबर्ट्सचं पात्र आहे, ते म्हणतं त्या रोममधल्या सगळ्या भग्नावशेषात जाऊन आल्यावर तिला कळतं की अनेक वर्षानुवर्ष ही जी सगळी भग्नावशेष आहेत हे इतिहासाला पुरून उरूनही आज इथे आहेत आणि स्वतःला पुन्हा पुन्हा ते नव्या पद्धतीने अडॅप्ट करत गेले. तर तेव्हा तिने इतकं छान म्हटलंय की ruin is a gift, ruin is a road to transformation. त्या पद्धतीचं हे रिकन्स्ट्रक्शन आहे आणि ते सगळ्या कथेत दिसतं. आऊट घटकेची राणी ही मला खूप आवडलेली कथा आहे. एकतर मे बी माझा आत्ताच हैदराबादला नुकताच कार्यक्रम झाला होता, त्यामुळे हैदराबाद माझ्या मनात ताजं आहे आणि हे तिथलं सेटिंग आहे. पण तिथली भाषा जी आहे हैदराबादी मुस्लिम समाजातली जी हिंदी भाषा आहे ती इतकी हैदराबादी हिंदी मस्त आहे. तर ते एक सहज उदाहरण म्हणून दाखवतो. अम्मी इतने पुराने पुराने गाने काय को सुनते, मीरा उदासपणे हसली. अब तेरी अम्मी जो पुरानी हो गई.
ब अब बसीच करो, हाँ, दो ढाई घंटे बैठी मशीन पर, थोड़ा उठो और कुछ अलग काम करो. चाय में थोड़ी कम शक्कर डाला करो मुस्कान, अभी आधा महीना बाकी है. असं एक पटकन तुम्हाला ते चार वाक्य वाचले की गेलात ना तुम्ही त्या जगात. ही कथा इतकी इंटरेस्टिंग आहे, दोन मैत्रिणींची कथा, पण मैत्रीमध्ये असूया देखील कशी असते, स्पर्धा कशी असते, हे त्या कथेत खूप चांगलं येतं. आणि एक श्रीमंत एक गरीब हे थोडं स्टिरिओटाईप आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त तो जो एक बघण्याचा आशय आणि औट घटकेची राणी म्हटलं तर त्या दोन्ही आहेत, हे देखील त्या कथेत इतकं चांगलं येतं. कारण नेहमी अनेकदा असं मला वाटतं की भगिनी भाव आणि या पद्धतीने जेव्हा लेखिका एकमेकांकडे बघताना लिहितात तर तसं नसतं, आधी ती हाडामासाची माणसंच असतात, स्त्री किंवा पुरुष मुळात असण्याच्या आधी. आणि ते भान इथे कुठेतरी आहे की त्या दोन व्यक्ती आहेत आणि त्या दोन व्यक्तींचं एकमेकांवर प्रेमही आहे, पण एक बारीकशी असूया देखील आहे, खंत देखील आहे, दुःख देखील आहे, आनंद देखील आहे आणि ते सगळं एकत्र पुन्हा अनुभवण्याची असोशी देखील आहे. तर मला असं वाटतं की अतिशय एक वेगळं जग एकदम तुम्हाला आणणं आणणारं एक सामर्थ्य असणारं हे सगळं लेखन आहे. कवडशांच्या फूलमधले हे अनेक जे कथांचे, सातही कथांचे जे कवडसे तुमच्यावर पडतील या कथासंग्रहातील, त्यातील एका वैशिष्ट्याकडे अजून मला यायला पाहिजे सगळ्यात शेवटी सांगताना की यात म्हणजे त्याच्या प्रस्तावनेत वगैरे सगळीकडे आहे की स्त्री जीवनाचं चित्रण वगैरे वगैरे. तर अनेकदा याच्यावर असा एक आक्षेप घेतला जातो की बायका बायकांविषयीच लिहितात वगैरे वगैरे, किंवा कुटुंबाविषयी लिहितात किंवा घरांविषयी लिहितात. तर मेघना पेठ्यांनी मला वाटतं पुण्याच्या साहित्य संमेलनात एकदा त्यांना प्रश्न विचारलेला आणि कुटुंब कथांवर विचारलेला, तर त्या फार छान बोलल्या होत्या. त्यांनी प्रश्नकर्त्याला सांगितलेलं की कुटुंब जोपर्यंत आहे तोपर्यंत कुटुंब कथा असणार ना. आणि म्हणजे इतकं साधं आहे की म्हणजे बायकांना अर्थातच बायका स्वतःला जास्त समजणारे तर त्यांनी लिहायलाच पाहिजे, त्याच्यात काही म्हणजे प्रश्नच नाही आहे. पण म्हणून ही नॅरो काहीतरी विजन असलेली लेखिका आहे असं आपण अजिबात समजायला नाही पाहिजे. मी मगाशीच म्हणलं तसं की लिंगाच्या पलीकडे जाऊन काही मूलभूत मानवी भावनांवर बघणाऱ्या अशा या कथा आहेत. काय मला कमी वाटलं या संग्रहातलं हे देखील सांगायला पाहिजे. या संग्रहात पदोपदी अशी मला जाणीव झाली की लेखिका अजून खूप खोलात जाऊ शकते, पण कुठेतरी का कोणास ठाऊक ती जात नाहीये. लेखिका अजून स्वतःला अख्खं झोकून देऊ शकते आणि ते झोकून दिल्यानंतर एक जे समोर येणारं उघडं वाघडं सत्य असेल तेही वाचकापर्यंत ती आणू शकते, पण तसं इथे मला होताना दिसत नाही. एक तिने स्वतःची लक्ष्मण रेषा आखून घेतली, त्याला कारणही असतील, कारण लेख लेखिका आणि ती व्यक्ती याचं एक स्वतःचं मानसिक आणि भावनिक जग असतं आणि ते साहित्यात उतरत असतं. पण ती लक्ष्मण रेषा जर ओलांडली असती तर अजून आपल्याला कदाचित अंगावर येणारही असू शकेल, पण अधिक चांगलं असं एक विस्तृत असं सत्यदर्शन झालं असतं. हे अर्थातच हा त्यांचा पहिला कथासंग्रह आहे. मी संजीवनीताईंना अनेक शुभेच्छा देतो की आमच्यासारख्या वाचकांना त्यांनी अशाच अजून चांगल्या कथा आणाव्यात. कवितांच्या त्यांची मला वाटतं नको रे तोडू माझी साळा, माये ग माये नग तोडू माझी साळा सारखी कविता पूर्वी अख्ख्या महाराष्ट्राने म्हणजे अजूनही ती घेतात, सगळेजण वाखाणतात. तर त्यांचं कथेतलं जे रूप आहे ते बघायला मला आवडलं, आनंद मिळाला. तुम्हालाही नक्की आवडेल. दिलीप राज प्रकाशनाचं हे पुस्तक आवर्जून घ्या.
Book ब्रोचे एपिसोड बघत राहा. आत्तापर्यंत आपले बरेच भाग झाले. मराठी आणि इंग्रजी दोन्ही आहेत, मराठी अर्थात जास्त आहेत. अशूज ट्यून्स हा चॅनल आहे, तो जरूर सबस्क्राईब करा. खाली नोटिफिकेशनचं बटन येतं ते दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी एपिसोड आला की कळेल. प्रयत्न असतो साधारणतः एक आठवड्यात एखादा एपिसोड आणायचा, पण माझी खरंच व्यग्रता असते आणि हा उपक्रम खरोखरी कुठल्या प्रसिद्धीच्या हेतूने किंवा काहीतरी मीडियात करायचं आहे म्हणून मी करत नाही. माझे बाकी खरोखरी सगळी कामं चालू असतात गायक आणि लेखक म्हणून, पण मला असं वाटतं की विशेषतः वा तरुण वाचकांपर्यंत नवसाहित्य त्यातल्या त्यात पोचवावं म्हणून हा प्रयत्न चालू आहे. काही लेखकांनी आणि कवयित्रींनी, लेखिकांनी मला हलकी तक्रार कधी थेट कधी नाही अशी करतायत ते की आमचं तुम्ही घेत नाही आहात. तर ज्यांना इच्छा असेल त्यांनी मला जरूर पुस्तक पाठवावं, पण मला वेळ द्यावा, कारण सगळं प्रोसेस व्हायला वेळ लागू शकतो आणि एक पुन्हा एक प्रवाह देखील असतो, मूड देखील असतो. मला वाटते हा नुसता उपक्रम नसतो, ही एक सर्जक निर्मिती असते. त्यामुळे कवितेमधली जी अनपेक्षितता असते ती या एपिसोडमध्येही अनेकदा तुम्हाला दिसेल. एवढंच मी सांगतो. सगळ्या वाचकांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि आज थांबतो. भेटत राहूया बुक ब्रोमध्ये. तोवर डॉक्टर ashutosh javadekar इकडनं तुम्हाला म्हणतोय बाय बाय. मनात उमटवणारं असं शीर्षक आहे. जसं खिंडार हा शब्द फार महत्त्वाचा आहे. अनेक